नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
काही भाज्या दिसायला करायला अगदी साध्या सोप्या असतात, पण चवीला मात्र स्पेशल भाज्यांनाही मागे टाकतात. त्यातलाच भाजीचा प्रकार म्हणजे चवळीच्या शेंगाची भाजी. इतकी मस्त लागते ना चवीला आणि पटकनही तयार होते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया.
चवळीच्या शेंगा मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता चवळीची शेंग आपण निवडताना ह्या कोवळ्या निवडायच्या आहेत. कोवळ्या शेंगांची भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते आणि जर जून असेल ना त्यातली आपल्याला चवळी फक्त काढून घ्यायची आहे आणि शेंग जी वरची असते ती फेकून द्यायची आहे. आणि जर कोवळी असेल ना तर अशा पद्धतीने हे आपल्याला कापून घ्यायचे. बघा, तुम्ही कापूसुद्धा शकता किंवा हाताने असे कटसुद्धा करू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर इथे बघू शकताय बघा, ही जून शेंग आहे, त्यातली फक्त आपण चवळी काढून घेतलेली आहे आणि जे वरचं कवर असतं ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. या भाजीसाठी आपण खास एक मसाला तयार करणार आहोत आणि यामध्ये एक खास वेगळा पदार्थसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे चवीला ही भाजी खूप छान लागते. तर मसाल्यामध्ये इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेली आहे, आलं घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्या इथे मी 3च वापरलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्या ह्या कमी जास्त करू शकता. हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापल्यावरती आपल्याला वाटलेला मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. तेलावरती हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. पाणी न घालताच मसाला सुरुवातीला आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं ह्याला छान परतल्यानंतर मसाल्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईल. मसाला चांगला शिजला तर भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आणि त्यानंतर इथे मी एक टोमॅटो बारीक कट केलेला घातलेला आहे, तो सुद्धा तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतल्यानंतर यामध्ये इथे काही मसाले घालायचे आहेत. तर एक छोटा चमचा मी इथे हळद घातलेली आहे आणि एक चमचा इथे मी काश्मीरी तिखट घातलेला आहे. तर काश्मीरी मसाला आपल्याला फक्त रंगासाठी घातलेला आहे, आपण याच्यामध्ये मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे फक्त काश्मीरी मसाला मी इथे कलरसाठी घातलेला आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी सांबर मसाला घेतलेला आहे. हाच तो सिक्रेट पदार्थ आहे ज्यामुळे भाजीची चव अगदी खूप छान आणि मस्त येते. सगळे मसाले आपण या तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. 2-3 मिनटं आपल्याला पाणी न घालताच मसाला हा छान शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, तेल छान तरी सुटलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी कोमट पाणी याच्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे. तर कोमट पाणी इथे आपण पुन्हा घालायचं आहे आणि छान हा मसाला 2 मिनटं शिजवून घ्यायचा आहे.
तुम्ही कधी अशा पद्धतीने सांबार मसाला घालून भाजी केली आहे का? नसेल केली ना तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा. सांबार मसाल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आता आपल्याला ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. चवळीची शेंग ना अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. सगळं मिक्स करून झाल्यावरती आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटली असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, पण याच्यामध्ये आपण घालताना पाणी कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. त्यामुळे भाजीला तेलाचा तवंग खूप छान येतो, त्यामुळे भाजी दिसायलासुद्धा खूप छान दिसते. तर आता आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे भाजी आपली पटकन शिजल्या जाईल. आणि हो, ह्या भाजीला फारसा वेळसुद्धा लागत नाही, त्यामुळे ही भाजी अगदी झटपट तयार होते. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनटं आपली इथे झालेली आहेत. आता आपण बघूया भाजी आपली झाली की नाही. भाजीला तरीसुद्धा किती मस्त आले बघा आणि कलरसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने ही भाजी आपली इथे झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा घट्ट भाजी हवी असेल तर तुम्ही भाजी अजून घट्ट करू शकता आणि जर तुम्हाला पातळ हवी असेल भाताबरोबर खाण्यासाठी तर तुम्ही ही भाजी थोडीशी पातळ ठेवू शकता. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी आपली इथे तयार झालेली आहे. ही भाजी चवीला इतकी छान लागते ना, तर तुम्ही कशाबरोबर सुद्धा ह्याला खाऊ शकता. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा ही भाजी खूपच छान लागते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला चवळीच्या शेंगाची भाजी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.